छान वाटतंय. आम्ही मागच्या वर्षी इथं स्पर्धा जिंकलो, सुवर्णपदक मिळवलं आणि असे उपक्रम अजून जेलमध्ये चालले पाहिजे. अजून भरपूर लोक ह्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. त्यांनी अजून यापुढे चेसमुळे परिवर्तन होतं आयुष्यात. आपली एक चूक आपल्याला किती महाग पडते याचा अंदाज आपल्याला येतो चेसवरनं, की आपण खेळताना एक जरी चुकलो तर आपला डाव सर्व जातो. तर आपलं आयुष्य किती महत्त्वाचं आहे की आपण कसं वागलं पाहिजे. ज्या चुका झाल्या त्या झाल्या, आता यानंतर ना त्या घडल्या नाही पाहिजे. त्या प्रकारे चेसमधनं खूप शिकवण भेटली आणि असेच उपक्रम चालू राहावेत हीच जेलला आम्हाला विनंती आहे आणि असेच भरपूर उपक्रम इंडियन ऑइलने केले पाहिजे. विचार नव्हता केला की इथं चेसमध्ये आपल्याला इथं भाग घेता येईल, इथं अशी स्पर्धा होते आणि आम्ही खेळत होतो आमच्या बराकमध्ये. आता एक टाइमपास म्हणून जर गेम चालू झाला, मग ह्याच्यामध्ये आम्ही डेव्हलप झालो पुढं. सर, आमचे सर होते, सरांनी, केतन सरांनी खूप आमच्यावर लक्ष दिलं, शिकवलं.
केतन खैरे.
आज आम्ही या लेवलपर्यंत पोचलो. आता साहजिक आहे, आता चांगली एनर्जी भेटणारच आणि चांगले असे गेम जर होत राहिले तर अजून चांगलं वाटणार. त्या संदर्भात आम्ही प्रॅक्टिस करतो सर भरपूर. आमच्याकडे सरांनी पुस्तकं दिलेत, ते पुस्तकं आम्ही गेम्स असतात ते खेळतो, पझल्स आहेत तो सोडवतो. अशा दिवसभरात आम्ही एक 4-5 तास वेळ देतो याला आणि खेळत राहतो.
आनंद मला भरपूर वाटतं आहे. येरवडा जेलमध्ये पहिल्यांदा विदेशी जे आपले पाहुणे आहेत त्यांच्यासोबत खेळायला मला खूप आनंद वाटतो आहे. आणि ते पहिल्यांदा मला असं वाटतं आहे की मी कुठंतरी बाहेर गेलेलो आहे, जेलच्या बाहेर आहे असं मला वाटतं आहे. त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो त्यांच्यासोबत खेळायला. सर, त्याच्यात आपण पहिला नंबर मारणारच आहे. मागच्या वेळेस आपण तिसरा का दुसरा नंबर मारला होता, आज ह्यावेळेस आपण पहिला नंबर मारणार सर. सर, हे आयोजन केलं ते कैद्यांसाठी भरपूर एक फायदेशीर आणि एक चांगलं आहे. मानसिकता पण बदलतील कैद्यांची आणि फील भारी वाटतं. म्हणजे एक आपण जेलमध्ये नसताना आपण बाहेर आहे असं वाटतं.
तू ज्यावेळेस सुरुवात केली खेळायला,
हां, मानसिक तणाव जास्त खूप होता तेव्हा, म्हणजे खूप मानसिक त्रास, म्हणजे आपलं घरचं टेन्शन, इकडचं टेन्शन, बाहेरचं टेन्शन. आता ते सगळं चेसवर आपलं हे राहतं, म्हणजे चेसमध्ये सगळं कंट्रोल आहे. त्याच्यामुळं आपलं जे विचार आहे ते डिवाईड होऊन जातात. त्याच्या हां, निगेटिव्ह विचार आहेत ते.
निगेटिव्ह विचार आहेत का येत नाही.
खूप चांगलं वाटतं आहे. ह्याच्या पहिलं कधी असले कार्यक्रम झाले नाही. हे 2 वर्षापासून हे कार्यक्रम व्हायला लागले तर लय भारी वाटतं आहे. ते काही जे आम्हाला नियम आहे तर माहीत नव्हते, ते सध्या आम्हाला सर, आमचे सर आम्हाला ते नियम बी आम्हाला शिकवून दिले, जे आम्हाला इथं जेलमध्ये माहीत नव्हते.
बरं, बुद्धिबळ खेळायला लागल्यानंतर काय तुमच्या ह्याच्यात फरक पडलाय का?
त्याच्यामुळे फरक पडला आहे. जेलमध्ये टाईम जात नाही, त्याच्यामुळे हे समजा घरचं जे टेन्शन येतं आहे ते बुद्धिबळ खेळताना ते टेन्शन दूर होतं आहे आणि टाईमही निघून जातो, वेळही निघून जातो. तर भारी आहे हे कार्यक्रम, एकदम भारी आहे. त्याच्यात मागच्या वर्षी 2 वर्षे झाले कंटिन्यू आम्ही या टोर्नामेंटमध्ये सहभागी होतो आहे. मागच्या वर्षी तिसरा नंबर आला होता आणि ह्या वर्षी फर्स्ट नंबर आणला, गोल्ड आणलं. त्यामुळं खूप खूप लय आनंद वाटतो. बाकी.